नमस्कार, मी मनोज सुमन शिवाजी सानप, जिल्हा माहिती अधिकारी ठाणे म्हणून सध्या कार्यरत आहे आणि मी के जे सोमय्या कॉलेज ऑफ आर्ट्स अँड कॉमर्सचा माजी विद्यार्थी. शहीद कॅप्टन विनायक गोरे या लघुनाटिकेचं, या एकपात्री अभिनयाचं माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान. एका शहीद लष्करी अधिकाऱ्याच्या आईचं मनोगत यातून व्यक्त होतं. लहानपणापासूनच मला स्वतःला आर्मीत ऑफिसर होण्याची खूपच इच्छा होती. काही कारणामुळे मी सैन्यामध्ये दाखल होऊ शकलो नाही, परंतु सैन्याविषयीचं प्रेम आणि आवड या दोन्हीही जपण्यासाठी मला माझ्या नशिबानंच एक संधी उपलब्ध करून दिली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी शहीद कॅप्टन विनायक गोरे यांच्याविषयीची एक बातमी वृत्तपत्रामध्ये वाचल्यानंतर माझं मन हेलावून गेलं आणि त्या हेलावणाऱ्या मनानेच मला दिशा दिली. के जे सोमय्या कॉलेजमध्ये एकपात्री अभिनय स्पर्धेच्या माध्यमातून मी माझा पहिला प्रयोग सादर केला सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी आणि तिथून हा प्रवास अखंडपणे, अव्याहतपणे गेली तीस वर्ष सुरू आहे आणि त्याचाच पाच हजारावा प्रयोग आता मी तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सादर करतोय. इच्छा एकच की मला सैन्यात जायला नाही मिळालं तरी पण मी आहे त्या जागेतून माझ्या देशासाठी, माझ्या भारतीय सैन्यासाठी काहीतरी करून दाखवेन. तरुण मुलांना, शाळेतल्या मुलांना सैन्यात जाण्याचा मार्ग दाखवेन. याच्यातूनच रक्तदान, अवयवदान यासारख्या सामाजिक चांगल्या कामांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करेन आणि या ॲक्टच्या माध्यमातून ते सहज साध्य होत आहे. लोकांची साथ मिळते आहे. मला एक देशभक्त भारतीय म्हणून समजून घेण्याची एक चांगली संधी मला या ॲक्टमधून मिळाली. मी माझ्या कॉलेजचा तर आभारी आहे, परंतु आतापर्यंत ज्या ज्या सर्व सहकाऱ्यांनी मला या प्रवासामध्ये साथ दिली, प्रोत्साहन दिलं, मार्गदर्शन दिलं, बऱ्याच घटकांनी मला यासाठी मदत केली आहे. त्यांच्यामुळेच हा माझा पाच हजार प्रयोगांचा हा टप्पा साकार होतोय. मी या सर्वांचा मनापासून ऋणी आहे आणि हेच काम माझ्या अंतिम क्षणापर्यंत सुरू राहील. मनुष्य प्राणी जन्माला येतो आणि त्याचा देहापासून देवापर्यंतचा प्रवास सुरू होतो, परंतु आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की देह आणि देव यामध्ये देश असतो. या देशासाठी, या मातृभूमीसाठी, या राष्ट्रासाठी आपणही काहीतरी देणं लागतो आणि यासाठीच निवडलेला हा एक मार्ग. भारत माता की जय.